भारत देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या मार्गदर्शनामुळे भारत देशाचं बजेट आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी यांनी तेवीस जुलैला पार्लमेंटमध्ये सादर केलं. भारत देशाची इकॉनॉमी आता दहाव्या नंबरवरून पाचव्या नंबरला आली आणि या बजेटमध्ये सर्व समाजातील जनतेला बरोबर घेऊन ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, उद्योजक असेल, कामगार असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, युवा कार्यकर्ता असेल, शेतकरी असेल, सर्वांना घेऊन सर्वांच्या विकासासाठी हे बजेट मांडलेलं आहे. एकंदरीत बजेट एस्टिमेट जर पाहिलं तर अठ्ठेचाळीस लाख तेवीस हजार कोटीचं आहे आणि या बजेटच्या माध्यमातून भारत एक विकसित राष्ट्र, भारत एक आत्मनिर्भर राष्ट्र बनवण्यासाठी केंद्र सरकार आणि Maharashtra राज्याचं सरकार प्रयत्न करत आहे. मला खात्री आहे माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत देशाचा विकास तर होतच आहे, पण भारत देश एक विकसित राष्ट्र बनवून सर्व जगाला एक मार्गदर्शन करणारा राष्ट्र बनेल.
डॉक्टर साहेब, एक राजकीय प्रश्न आहे. अं, संजय राऊत यांनी असा आरोप केलेला आहे, टीका.
नाही तर त्यामधून रिझल्ट दिसतो. शेकडो स्कीम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये प्रत्येक सेक्टरमध्ये आल्या आणि या सेक्टरमधून स्कीमच्या माध्यमातून प्रत्येक सेक्टरला, म्हणजे उद्योजक असेल, क्षेत्र असेल किंवा शहरी क्षेत्र असेल, तर या प्रत्येक क्षेत्रामध्ये विकास कसा होईल त्यासाठी सातत्यानं काम चालू आहे. जसं मी सांगितलं, स्कीम बऱ्याच आहेत.
पवार असेल यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
अत्यंत चुकीचं संजय राऊत यांनी विधान केलेलं आहे. मी तर ऐकलं नाही, पण तुम्ही म्हणताय तर. तर Maharashtra चे भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून देवेंद्रजी फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि राष्ट्रवादीचे नेते आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आहेत. हे तिन्ही नेते एकत्रित महायुतीचे नेते म्हणून Maharashtra समोर येतील आणि अमितभाई शहा हे नेहमीच हे तिघांना एकत्र घेऊन मार्गदर्शन करतात, कुणालाही दुर्लक्षित केलेलं नाही. मी असं जर संजय राऊत म्हणले असतील तर त्यांच्या म्हणण्याचं मी खंडन करतो.
येणाऱ्या
तर त्याहीपेक्षा आपली परिस्थिती चांगली होते. नॅचरली आपली परिस्थिती जरी चांगली झाली त्या प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चरही वाढत आहे, पण इन्फ्रास्ट्रक्चर वाढायचा रेट आपल्याला आणखी वाढवायचा आहे आणि आपल्याला विकसित राष्ट्रात
कॉमन कॉमन जनतेला रिलीफ कसा भेटेल गर्दीपासून हे सांगा.
कॉमन जनतेला रिलीफ देण्यासाठी आपणाला कॉमन ट्रान्सपोर्ट तो वाढवला पाहिजे.
मग ते कोण आणणार?
चला आता शेवटचा प्रश्न.
एक एक मिनिट. अ, प्रश्न असा होता की अ, ब्राह्मण समाजाचा
मुख्यमंत्री होणार नाही. विधानसभेनंतर शिंदे, फडणवीस आणि अजितदादा हे मुख्यमंत्री होणार नाही, वेगळंच नाव Maharashtra त दिसेल. राऊत.
संजय राऊत यांची रोज सकाळी पत्रकार परिषद नऊ वाजता असते आणि ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना जे सुचतं ते बोलत असतात. त्या पत्रकार परिषदेला काही अर्थ नाही आहे. शेवटी हे महायुतीचे नेते आणि केंद्रातले नेते जे ठरवल ते फायनल असतं. आता आम्हाला आमचं एकच लक्ष आहे की या Maharashtra चा विकास, Maharashtra औद्योगिकदृष्ट्या, एज्युकेशनदृष्ट्या, इन्फ्रास्ट्रक्चरदृष्ट्या, शेतकी सुविधाच्या दृष्ट्या एक Maharashtra नंबर एक कसा येईल, चांगलं राष्ट्र, चांगलं राज्य कसं होईल, त्यासाठी आम्हाला येणारी विधानसभा बहुमतानं जिंकायची आणि Maharashtra मध्ये महायुतीचं राज्य आणायचं आहे. आणि हे तिन्ही नेते मिळून काम करतील, तिन्ही कार्यकर्ते मिळून काम करतील आणि आपला Maharashtra नंबर एक ला येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
सर, याला लागूनच शेवटचा प्रश्न आहे. जयंत पाटील यांनी एकशे पंच्याहत्तर जागा निवडून येतील विधानसभेला असं विधान केलंय. तुमचा काय अंदाज आहे, महायुतीच्या किती जागा आहेत?
आमच्या जागा दोनशेचा आमचा नारा आहे. आमच्या जागा दोनशेच्या आसपास येतील. जयंत पाटलाच्या फक्त एकशे पंच्याहत्तर मधले एक काढून टाका, पंच्याहत्तर पर्यंत येतील महाविकास आघाडीच्या, आणि पाच अपक्ष येतील असा आमचा अंदाज. खूप मोठे नेते आहेत, त्यांच्याकडून असं विधान करणं हे मला वाटतं चुकीचं आहे. कारण तडीपार अमित भाईंना म्हणणं, पण सुप्रीम कोर्टाचा निकाल शरद पवार साहेबांना माहीत असायला पाहिजे होतं. सुप्रीम कोर्टाने न्याय अमित भाई यांना दिलेला आहे आणि ते त्यांना तडीपार म्हणणं अयोग्य आहे.
कराड साहेब, सध्या आरक्षणावरून वादावादी सुरू आहे Maharashtra मध्ये आणि मनोज जरांगे नेहमी अ, देवेंद्र फडणवीस आणि भाजप टार्गेट असतं, त्यांची टीका करतात. मात्र प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की नाटक चालू आहे दोघांकडनं, पण अ, नकली भांडण सुरू आहे देवेंद्र फडणवीस यांचं आणि जरांगेंचं. प्रकाश आंबेडकर म्हणतात.
भारतीय जनता पार्टीची नेहमीच भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण हे आरक्षण मिळत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणे ही भूमिका आहे भारतीय जनता पार्टीची. म्हणून मराठा समाजाला सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकणारं आरक्षण आहे, ते कोर्टात नक्कीच टिकणार आहे. म्हणून मराठा समाज असो, ओबीसी असो, असा भेदभाव न करता जो मागासलेला आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचाही विकास झाला पाहिजे, ही भाजपची भूमिका आहे. आणि प्रकाशजी आंबेडकर जे म्हणतात ते नाटक आहे, त्या विधानाशी मी सहमत नाही.
मी सुद्धा एक ओबीसी मधलाच घटक आहे. आज मी आपल्यासमोर बोलायची उभा आहे, बोलण्यासाठी उभा आहे किंवा एक मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणून उभा आहे, त्याही पेक्षा मी माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये होतो, तर मला एक ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा मुलगा असून सुद्धा मला प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात काम करण्याची संधी मिळाली. ते ओबीसी मंत्री म्हणूनच मला घेतलं. म्हणून ओबीसीला न्याय देणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे. ओबीसीला न्याय देणारा नेतृत्व म्हणून माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. ओबीसीला न्याय देणारं नेतृत्व म्हणून देवेंद्रजी फडणवीस आहेत.